देवेंद्र फडणवीस असे म्हणाले की सुरतवरती शिवाजी महाराजांच्या स्वाऱ्याच झालेल्या नाही आहेत. आजच्या असणाऱ्या लोकमत लोकसत्तेमधली ती असणारी बातमी आहे. मी देवेंद्र फडणवीस यांना असताना बऱ्याच वेळा पुस्तकं वाचताना बघितलेली आहेत, पाहिलेली आहेत. तेव्हा मी त्यांना असताना आवाहन करणार आहे
रामभाऊ, माईक समोर धरा ना इकडे एक.
की यदुनाथ सरकार, त्याच्याचबरोबर गजानन भास्कर आणि आशा कुल कुलकर्णी
पेपरवाल्याला थांबून द्या ना इथं सगळे.
यांनी
हा, पेपरवाले काही कुठं थांबायचे?
शिवाजी महाराजांच्या स्वाऱ्या ज्या आहेत या स्वाऱ्या कशा झाल्या,
माईकला लावा,
कशा पद्धतीने झाल्या
माईकला लावा भाऊ.
याचा असणारा पूर्णपणे वर्णन त्यांनी असणारं केलेलं आहे. कुठच्या साली झाल्या ह्याही त्यांनी असणारं वर्णन केलेलं आहे. त्याच्यामुळे मला देवेंद्र फडणवीस यांनी आर एस एसची जी ओढली आहे आणि शिवाजी महाराजांचा इतिहासच नाही असं जे जुन्या काळी आर एस एसवाले जे म्हणत होते तेच पुन्हा आता म्हणायला लागले, तशी असणारी परिस्थिती आहे. मी हे दुर्दैव असं म्हणेन, एका कर्तबगार व्यक्तिमत्वाचा इतिहास नाकारण्याचा भाग होतोय आणि त्याचं एकमेव कारण असं आहे की त्या कालावधीमध्ये शिवाजी महाराजांनी ब्राह्मणशाहीला आणि मनुस्मृतीला चॅलेंज उभं केलं, आलुतेदार बलुतेदार यांचं सैन्य उभं केलं आणि एक राज्य उभं केलं. याचा असणारं सोळाव्या शतकातलं शैल्य हे आता दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा आर एस एस स्वतःच्या डोक्यामध्ये कॅरी करते, याचा मी असणारा निषेध करतो. आणि या निमित्ताने आर एस एस आणि बी जे पी जो शिवाजी महाराजाचा अपमान केलेला आहे हा मी असं म्हणेन एक फार मोठा अपमान आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी असताना माफी मागितली. तो मागणार नाहीत याची माझी खात्री आहे. आणि त्याचं कारण असं आहे की ते झालं तर गागा भटाला ती फार मोठी शिवी आहे आणि म्हणून ते करणार नाही.
आपण
तो दाऊद इब्राहिम कोण ज्याचे संबंध
ज्याला वेळ येईल त्याला सांगतो ना, तुम्ही का काळजी करतायत, नका काळजी करू तुम्ही.
आपण भाषणात असा उल्लेख केला,
मी भाषणात उल्लेख केला तो कोण आहे तो मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन, त्याची काळजी करू नका तुम्ही.
दोन दिवसामध्ये जी भाजपाची पोलखोल केली जाणार आहे, तिने दोन दिवसामध्ये भाजपाबद्दल तुम्ही एक पोलखोल करणार असं
जागा वाटपावरून आपण
हो, ते ते
भाजपा
दोन दिवसात
दोन दिवसामध्ये थांबा, अठ्ठेचाळीस थांबा, कशाला उगीच हे करत बसताय.
येणाऱ्या विधानसभामध्ये आपली भूमिका काय राहणार आहे? महाविकास आघाडी सभासोबत जाणार आहेत का आपण, का स्वतंत्र गड आपला
ते तेही आम्ही तेही आम्ही असताना ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका. हा, ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका.
हिंट दिली पाहिजे
समविचारी पक्षांना सोबत घेणार का, जसे की मुस्लिम आहेत आणि ओबीसी आहे आणि दलित आहे,
आम्ही असताना ओबीसी ओबीसीबरोबर ओबीसी ओबीसीबरोबर दिले ना तुम्हाला आता देवेंद्रजी ब्रेकिंग.
एखादी ब्रेकिंग लातूरमध्येही देत जावं सर. अजून हे एक हे एक ब्रेकिंग द्या.
तुम्ही असं
आम्ही असणारा ओबीसी बरोबर असणारा समझोता आमचा झालेला आहे. जिल्ह्या जिल्ह्यातल्या ओबीसी संघटना ज्या आहेत त्यांच्याबरोबर समन्वय समित्या इलेक्शनच्या स्थापन झालेल्या आहेत, प्रचाराच्या झालेल्या आहेत. महाराष्ट्रभराचा आदिवासी जो आहे त्याची असणारं एकजूट आम्ही असणारं बांधतोय आणि कदाचित मुंबईमध्ये दहा नऊ दहा तारखेला त्याचं अनाऊन्समेंटही होईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एकंदरीत आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलो असं तुम्ही समजा.
लातूरमध्ये आपण विरोध खटक्यांना प्रवेश दिलेला आहे पक्षामध्ये आणि आपण जाहीरही केला, तर त्यांना उमेदवारी देणार आहेत का? काय जबाबदारी आहे
नाही, माझं म्हणणं असं आहे की उमेदवारी जी आहे ती पक्षाची जी पार्लमेंटरी बोर्ड आहे ते डिसाईड करेल कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं.
सर मराठा
राज्यामध्ये.
घोषणाबाजी त्या ठिकाणी होत होत्या.
ते लोक करत असतात.
सर, एकीकडे आपण Congress ला विरोधी करताय आणि दुसरीकडे म्हणताय Congress नं जर मला सोबत घेतलं असतं तर त्यांच्या एकशे वीस जागा निवडून आल्या असत्या.
हो, बरोबर आहे. असं ते एकशे वीस नाही, मी असं म्हणालो
दोनशे
दोनशे वीस, सॉरी सॉरी.
दोनशे वीस नाही, मी असं म्हणालो की त्यांनी जर आम्हाला घेतलं असतं, आणि मी आठ महिन्यापूर्वी म्हणालो होतो की बी जे पीला आम्ही दोनशे वीसच्या वरती जाऊ दिलं नसतं. गरिबाला बरोबर घ्यायचं नाही याच्यासाठी Congress वाल्यांनी स्वतःची पंतप्रधान पदाची खुर्चीसुद्धा सोडायला तयार आहेत हे मी लोकांना समजावून सांगत आहे.
विधानसभेत जर आपल्याला Congress कडून ऑफर भेटली तर आपण स्वीकारतो?
पण तुम्ही ऑफर देणार
आमची असं कमिटी जी आहे पक्षाची ती विचार करेल आणि त्याच्यावरती निर्णय घेईल.
सर मराठा समाजाच्या मराठा समाजाच्या संदर्भामध्ये शरद शरद पवार ठोस भूमिका घेत नाहीत, जरांगेंच्या जरांगेंच्या बोलण्यावर लक्ष देत नाहीत असं तुम्ही म्हणाला आणि तुम्ही असंही वक्तव्य केलेलं होतं की मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांना मतदान करू नये.
vanchit bahujan aghadi त्यांना. सर, एक माझा एक छोटासा प्रश्न आहे, झाला का सर्व?
हो, मी असं केलं याचं कारण असं आहे की साध्या प्रश्नावरती जर निर्णय घेता येत नाही तर उद्या देशापुढे संकट उभं राहिलं तर हे काय निर्णय घेणार आहेत?
निर्णय न घेणाऱ्या लोकांना असताना सत्ता देऊ नका एवढंच मी म्हणतोय.
विधानसभेसाठी काही विधानसभेसाठी येणाऱ्या काही राजकीय पक्षांसोबत काही चर्चा झालेली आहे का?
Thank you very much. चला.
Wire wire.